CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
रीतसर परवानगी घेऊन लावलेले होते ते बॅनर्स या स्पर्धेदरम्यान माजी आमदार आणि त्यांचे जे काही सोबत असलेले पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांनी ते बॅनर्स त्या ठिकाणी फाडले. हा अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी प्रकार आपल्या या चिखली शहरामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळाला. खरं म्हणजे ज्याप्रमाणे काँग्रेसला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तसाच अधिकार हा मनसेला किंवा मनसेच्या पदाधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी तो अधिकार नक्कीच आहे. आणि या कार्यक्रमाच्या नंतर माजी आमदारांनी ज्या पद्धतीनं फेसबुक लाईव्ह येऊन या सर्व प्रकारासाठी भारतीय जनता पार्टी, त्यानंतर या विभागाच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले आणि विद्याधरजी महाले साहेब यांच्यावर जे आरोप केले ते अतिशय दुर्दैवी आहेत. मुळात भारतीय जनता पार्टीचा या प्रकरणाशी कुठलाही काहीही संबंध त्या ठिकाणी नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी या स्पर्धेदरम्यान कुठं अडथळा आणण्याचं काम केलेलं नाही. श्वेता महाले सुद्धा या ठिकाणी मतदारसंघामध्ये त्या नव्हत्या आणि त्यांच्या मार्फतही कुठल्या सूचना पदाधिकाऱ्यांनाही आलेल्या नाहीत आणि कुणी त्यांचा या कार्यक्रमादरम्यान अडथळा निर्माण करण्याचाही प्रकार त्या ठिकाणी केलेला नाही. आणि राहिला प्रश्न माजी आमदारांनी जे आरोप केलेले आहेत की विद्याधरजी महाले साहेब यांच्या सांगण्यावरून नगरपालिकेने त्यांच्या स्पर्धेचे बॅनर काढले, तर असा कुठलाही आदेश किंवा कुठलीही सूचना त्या ठिकाणी आलेल्या नाहीत. आणि असं जर काही असेल तर माजी आमदार हे 2 टर्म त्या ठिकाणी आपल्या विभागाचे आमदार राहिलेले आहे, त्यांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांवर तसे जर काही जर त्यांनी परवानगी घेऊन जर बॅनर लावलेले असतील आणि ते बॅनर जर काढले असतील तर ते बॅनर का काढले असा जबाब विचारण्याचा नक्कीच त्यांना त्या ठिकाणी अधिकार आहे. तर तो अधिकार न वापरता किंवा त्यांना जबाब न विचारता केवळ फ्रस्ट्रेशनच्या माध्यमातून आमदार श्वेताताई आणि विद्याधरजी महाले आणि भारतीय जनता पार्टीवर आरोप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून माजी आमदारांनी हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला की श्वेताताई त्या ठिकाणी मत चोरी करून निवडून आल्या. आता मत चोरी करून निवडून आल्या आणि 1500च्या 1600च्या मताच्या फरकाने निवडून आल्या अशा पद्धतीचंही वक्तव्य त्या ठिकाणी माजी आमदारांचं आहे. दुर्दैवानं म्हणजे ही कुठेतरी वैफल्यग्रस्त भावनेतून हे वाक्य माजी आमदारांचे त्या ठिकाणी येत आहेत असं मला वाटते. कारण जर मत चोरी करून निवडून यायचं असतं तर श्वेताताई खूप मोठ्या फरकानं 50,000 लाखाच्या फरकानं त्या ठिकाणी निवडून येऊ शकल्या असत्या. ही लढाई खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विचारांची लढाई झालेली आहे, विकास कामांची लढाई झालेली आहे आणि त्या याच्यामध्ये श्वेताताईंना लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिलं ही सत्यता स्वीकारण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडतोय अशी भावना या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची निर्माण झालेली आहे. माजी आमदारांनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकाराचा आरोप हा विद्यमान आमदार श्वेताताई आणि विद्याधरजी महाले साहेब यांच्यावर केले, यावरून त्यांची ही मानसिकता दिसते की या सर्व प्रकारासाठी हे जबाबदार आहेत. तर मग या ठिकाणी जर शैलेश गोंडे यांनी जे काही बॅनर्स त्या ठिकाणी लावलेले आहेत, तर या सर्व प्रकारामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही बॅनर लावलेले होते, तर यामध्ये जर माजी आमदारांचा कुठलाही संबंध त्या बँकेशी राहिलेला नाही किंवा कुठले पैसे भरायचे राहिलेले नाही अशा पद्धतीचं वक्तव्य जर त्यांचं आहे, तर त्यांनी हे बॅनर फाडण्याचा कुठलाही कार्यक्रम करण्याचा काही कुठलीही आवश्यकता नव्हती. पण तो दुर्दैवानं हा प्रकार त्या ठिकाणी आपण घडताना बघितला आणि वैफल्यग्रस्त तून त्यांनी ज्या पद्धतीनं श्वेताताई आणि विद्याधरजी महाले साहेब यांच्यावर जे आरोप करत आहेत, ते मला म्हणजे जसा मुघलांच्या सैन्याला धनाजी संताजी प्रत्येक ठिकाणी पाण्यामध्ये त्यांच्या घोड्यांना दिसायचे, तसं आपल्या पराभवानंतर माजी आमदारांना श्वेताताई आणि विद्याधरजी महाले हे प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी दिसत आहेत, अशा पद्धतीची भावना सर्वसामान्यांची त्या ठिकाणी होत आहे.